पुण्यश्लोक अहिल्यादेवी अहिल्याबाई होळकरांच्या तीनशेव्या जन्म उत्सवाच्या सोहळ्याच्या निमित्ताने आज मी माझे विचार मांडण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. प्रमुख वक्ते म्हणून सन्माननीय प्रमोद जठार साहेबांनी अतिशय विस्तृत पद्धतीने अहिल्याबाई होळकरांचा पूर्ण इतिहास आणि त्या इतिहासाला आजचे संदर्भ देऊन जे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केलं, आपल्या ज्ञानात भर टाकलं, त्यासाठी प्रमोद जठार साहेबांचं मी मनापासून सगळ्यांच्या वतीने आभार मानतो. मला वाटतं की त्यांनी भाषणा अगोदर विचारलेले प्रश्न आणि आजचा हा कार्यक्रम आणि मेळावा किंबहुना हा जन्म उत्सव भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयं संघ यांना आयोजित का करावा असा वाटला, याचं उत्तर खरं म्हटलं त्यांच्या अगोदरच्या तीन प्रश्नामध्ये आहे. किती जणांनी अहिल्याबाई होळकरांचे पुस्तकं किंवा माहिती वाचली तर त्याच्यामध्ये मोजकेच हात पुढे आले. आणि म्हणूनच आजचा हा जो काय जन्म उत्सव आपण तीनशेवा साजरा करणार करतोय, ज्याच्यासाठी आपण सगळेजण खरं म्हटलं तर आज जमलो आहे, त्याचं महत्व आपल्या सगळ्या जणांना समजावं. हा ज्या फोटोमध्ये दिसणार आहे, हा ज्या काय आहे त्यांचा आणि आजचा आपला इतिहास आणि आपली ओळख ही किती महत्वाची आहे तुम्हाला सगळ्यांना समजलं पाहिजे. तुम्ही त्या सगळ्या विचार त्या सगळ्या विचारांना, इतिहासाला आत्मसात करून तुम्ही आपला पुढचा राजकीय प्रवास त्याला निघाला पाहिजे, प्रेरणा घेतली पाहिजे. ह्या उद्दिष्टाने खरं म्हटलं तर भारतीय जनता पक्षाच्या प्रमुखांनी हा आयोजित केलेला आहे. आपण अन्य जे काही कार्यक्रम पक्षासाठी घेतो त्या कार्यक्रमामध्ये आणि ह्या कार्यक्रमामध्ये प्रचंड फरक आहे. हा काय नुसता कार्यक्रम नाही आहे, पण अशा एका व्यक्तीची ओळख तुमच्या सगळ्यांच्या समोर झाली पाहिजे. त्यांनी घडवलेला ज्वलंत इतिहास तो तुम्ही सगळ्या जणांनी आत्मसात केला पाहिजे. त्यांचे विचार तुमच्या डोळ्यासमोर कानावरून थोडक्यात गेले पाहिजे, जेणेकरून तुम्ही उद्या राज्यकर्ते बनत असताना, कार्यकर्ते बनत असताना, कार्यकर्ते म्हणून काम करत असताना अहिल्यादेवींनी जे काही इतिहास घडवला त्या इतिहासाला नजरेसमोर ठेवून तुम्ही सगळेजण तुमचा प्रवास केला पाहिजे. हा मुख्य हेतूने खरं म्हणलं तर हा कार्यक्रम आहे. म्हणून नुसता कार्यक्रम म्हणून हे पाहू नका.
मी प्रभाकरजींना सांगत होतो, थोडा युवा मोर्चाला सांगितलं पाहिजे होतं की ह्याच्यापेक्षा मोठं तुम्ही स्थळ घ्या, जागा घ्या. कारण का ज्या व्यक्तीसाठी आपण सगळेजण जमतोय ना, त्या व्यक्तीने जो काही इतिहास घडवला त्या इतिहासाशी तुमच्या आजचं अस्तित्व फार मोठ्या प्रमाणात त्याचा संबंध आहे. छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी राजे, त्या अहिल्याबाई होळकर ह्या सगळ्या महापुरुषांनी हिंदू धर्मासाठी, हिंदवी स्वराज्यासाठी आपल्या आपल्या पद्धतीने आपण योगदान दिलं नसतं तर तुम्ही तुमच्या नावापुढे हिंदू आडनाव लावू शकला नसता. एवढं महान काम त्या व्यक्तीने केलेलं आहे, लक्षात ठेवा. एवढं महान काम त्या व्यक्तीने केलेलं आहे. अहो, गर्दी जमण्याचं म्हणजे आपण कोणासाठी जमवतो कधी कधी विचार करावा. तेच अगर आम्ही सगळ्यांनी सांगितलं असतं, जाहीर केलं असतं की चला आम्ही आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये आमिर खानला आणतोय, शाहरुख खानला आणतोय, शेवटा तरी उभा राहायला जागा नसते इथे, प्रचंड गर्दी झाली असती, हो की नाही? आमिर खानला बघायचा ना, त्याला काहीतरी फोटो काढायला भेटले पाहिजे, त्याच्याबरोबर सेल्फी काढायला भेटले पाहिजे. अहो, जे आमिर खान जे आमिर खान शाहरुख खान सारखे लोक आहेत, जे ऑपरेशन सिंदूर होत असताना आपला देश पाकिस्तानच्या विरोधात लढत असताना, ज्या पहलगाम काश्मीरमध्ये जेव्हा आपल्या निरपराध लोकांना मारलं, जे कलाकार म्हणून ज्यांना आपण मोठं करतो, ज्यांना आपण प्रसिद्धी मिळवून देतो, ज्या लोकांना साधं त्या हल्ल्याची दखल घ्यायसारखी वाटली नाही, त्यांच्यासाठी अगर तुम्ही गर्दी जमवत असाल तर तुमचा तुमच्या देशावर किती प्रेम आहे हा खरं म्हणलं तर प्रश्नचिन्ह वाटायला लावासारखं वाटतं. यापुढे हे काय जे नालायक आहेत, जे जेव्हा जेव्हा आपल्या देशाच्या विरुद्ध कोण हालचाल करतं, निरपराध आपल्या लोकांनावर त्याला कोणी गोळ्या झाडल्या, अन्य वेळी जेव्हा गाझापट्टीवर काय झालं, पॅलेस्टाईनची बाजू घेणारे कधी आपली भारताची बाजू कधी घेताना हे आमिर खान शाहरुख खान सारखे लोक जे आपल्याला दिसत नाही त्यांच्या बरोबर सेल्फी काढण्यापेक्षा तिथे ढोपरावर बसून तुम्ही त्या फोटोवर जेव्हा बरोबर जेव्हा सेल्फी काढाल तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने देशभक्त म्हणून तुमची ओळख होईल, लक्षात ठेवा. अहो, अशा लोकांना मोठं करायला शिकाव, अशा लोकांना आपण गर्दी यांच्यासाठी गर्दी जमवली पाहिजे ज्यांनी आपलं अस्तित्व घडवलं, ज्यांनी आपल्याला नाव आणि ओळख दिली. आज आपण ज्या ज्या मंदिरांमध्ये जातो, हिंदू म्हणून जेव्हा जेव्हा आपण तिथे पूजा करतो, आरती करतो, महाआरती करतो, अहो हे सगळे अगर सगळे नसते तर आज तुम्ही हिंदू म्हणून त्या मंदिरात पाऊल पण पण ठेवू शकला नसता. एवढं महान काम या सगळ्या लोकांनी करून गेलेलं आहे.
म्हणून ह्या सगळ्या गोष्टीची ओळख तुमच्यापर्यंत पोचली पाहिजे. तुम्हालाही कळलं पाहिजे की आपला इतिहास काय म्हणतो. नुसतं आम्ही सनातन धर्म सनातन धर्म जठार साहेब म्हटल्यानंतर आपल्याला चार गुदगुद्या होऊन उपयोग नाही हो. सनातन धर्माचा कोणी सुरक्षा, कोण कोणी संरक्षण केलं, कोणी आपल्या मंदिराकडे वाकड्या नजरेने बघणारे, जे जे डोळे होते ते डोळ्यांना बंद करण्याचं काम किंवा काढून टाकण्याचं काम ज्या अहिल्याबाई होळकरांनी केलं त्यांच्याबद्दल अगर आपल्याला चार गोष्टी ऐकायसारख्या संधी मिळत असेल, अगर तुमच्या नशिबात असेल तर त्या संधीचं सोनं तुम्ही सगळ्या जणांनी निश्चित पद्धतीने करायला पाहिजे, हे मी तुम्हाला अभिमानाने या निमित्ताने तुम्हाला सांगतो. म्हणून ह्या कार्यक्रमाकडे तुम्ही नुसतं भारतीय जनता पक्ष म्हणून पाहू नका, नुसतं युवा मोर्चा म्हणून इथे गर्दी करू नका. ज्या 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 अहिल्याबाई होळकरांचे उद्या आपण जन्मशताब्दी तीनशेवे जन्मशताब्दी साजरा करतोय, अहो त्यांचं महान काम तुम्ही कधीतरी वाचलं, चार पुस्तकं वाचली, गुगलवर जाऊन त्यांचं नाव टाका, माहिती आल्यावर दोन तास वाचा, अंगावर अगर शहारे आले नाही ना तर मी माझे नाव बदलून टाक. कालपासून ते दोन दिवसापासून त्यांचे पुस्तक वाचतोय, एक महत्वाचे चार पाच ओळी तुम्हाला मुद्दामून वाचून दाखवायचे म्हणून आहे. तुम्हाला कळलं पाहिजे का आजचा कार्यक्रम आणि ज्या व्यक्तीसाठी आपण इथे जमतोय त्या किती महान होत आहे तुम्हाला जरा कळलं पाहिजे. अहिल्याबाई होळकर, जन्म एकतीस मे सतराशे चोवीस, मृत्यू तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव. त्यांच्याबद्दल लिहिलं आहे, ती सत्ताधारी होती पण ती सिंहासनावर नव्हती, ती राजकारणी होती पण ती सत्तेच्या चढावर मध्ये नव्हती, ती पेशव्यांच्या निष्ठावान होती पण ती त्यांच्या पुढे नतमस्तक नव्हती. जेव्हा लढाई हे जीवन होते आणि लूट हा जे त्यांचा धर्म होता, हुकूमत हा सत्तेचा स्वभाव होता, तेव्हा तिच्या कल्याणाच्या प्रतिभेचे किरण नदीवरच्या घाटामधून उमटले. तिच्या जीवनदायी प्रेरणेने तळी अन्नछत्रे धर्मशाळेचे रूप घेतले. तिच्या अनाक्रमक धर्म शिथिलतेचे मंगल प्रतिनिधी भरतखंडाच्या मंदिरा मंदिरातून घुमत घुमले. मात्र ती सर्व गुण संपन्न देवी नव्हती, तिला माणूसपणाच्या सगळ्या मर्यादा होत्या. अठराव्या शतकातील मराठ्यांच्या इतिहासाच्या पटावर ती शुक्राच्या चांदणीसारखी लुकलुकली.
हे हे शब्द अहिल्याबाई होळकरांच्या बद्दल लिहून ठेवलेले. या व्यक्तीबद्दल ऐकण्यासाठी, या व्यक्तीबद्दल चार ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, तुमच्या कार्यामध्ये ह्यांनी घडवलेला इतिहासाचा प्रतिबिंब दिसला पाहिजे. म्हणून आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुखांनी हा कार्यक्रम घ्यायला लावलेला आहे, म्हणून घ्यायला लावला. खरं म्हटलं तर खरंच आपल्या पक्षाचे फार कौतुक करायला पाहिजे, राष्ट्रीय स्वयं संघाचं कौतुक करायला पाहिजे की ज्या विचारांवर आपण, ज्या विचारांमुळे आपला देश घडला, आपला धर्म घडला, धर्माला धर्माची सुरक्षा झाली, त्या लोकांचा, त्या लोकांचे विचार आपण आत्मसात करू शकतो, त्या लोकां त्या विचार तो इतिहास आपल्या नजरेसमोर जाऊ शकतो. ही संधी त्यांनी आपल्या सगळ्या जणांना दिलेली आहे. उद्या एकतीस तारखेला प्रत्येक मला वाटतं शासकीय कार्यालयामध्ये त्यांच्या प्रतिमेचं पूजन आहे. विचार करा, ज्या राज्य कारभाराबद्दल आमच्या जठार साहेबांनी तुम्हाला उल्लेख केला, आदर्श कारभार, लोकभूमक कारभार, पारदर्शक कारभार हे अहिल्याबाई देवीने आपल्या आपल्या कार्यकाळामध्ये केला. महिला हा विषय गौण आहे, पण राज्यकर्ते कसे असले पाहिजे ह्याचं उत्तम उदाहरण कोणी दिलं असेल तर त्या अहिल्याबाई होळकरांनी आपल्या नजरेसमोर ठेवून ठेवलेलं आहे. आपण प्रत्येक जण छत्रपती शिवरायांना मानतो. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं तर आपलं रक्त सळसळतं. अहो पण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत, देशाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं काम कोणी केलं असेल तर त्या अहिल्याबाई होळकरांनी केलं. याच्याबद्दल आपल्याला सार्थ अभिमान आहे. म्हणून जे जे शिवरायांना त्याच्या नाव, ज्या ज्या उत्साहाने आपण त्याचं नाव घेतो त्याच उत्साहाने आपण अहिल्याबाई होळकरांचं पण नाव घेतलं पाहिजे, जयघोष केला पाहिजे. हे आवर्जून या निमित्ताने तुम्हाला सांगतो, आवर्जून या निमित्ताने. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने सांगेन, हे जो काही कार्यक्रम आपल्याला जो दिलाय ना युवा मोर्चा, याबद्दल खरंच करा, जाऊन परत विचार करा. चार पानं आहे, वाचा. गुगलवर जाऊन जरा माहिती घ्या, मोठे मोठे फोन आहेत खिशात, बाहेर काढा, वाचा, वेळ घालवा, जेणेकरून उद्या ज्या ज्या पदावर आज आमच्या प्रभाकरजींनी काय सांगितलं, कौतुक केलं की असंख्य लोक युवा मोर्चाचे आता तालुका अध्यक्ष झालेले आहेत, त्यांना तुम्हाला उद्या तिकीट पण जिल्हा परिषद परिषद पंचायत समितीमध्ये देऊ, सगळ्या गोष्ट आपला पक्ष करेल, त्या त्या पदावर तुम्हाला बसवेल. पण त्या पदाला खऱ्या अर्थाने तुम्हाला न्याय द्यायचा असेल तर अहिल्याबाई होळकरांचा इतिहास तुम्हाला वाचायलाच लागेल, हे तुम्हाला आवर्जून या निमित्ताने सांगेल, वाचायलाच लागेल. कारण त्या कारभार कसा करायचा, लोकांना न्याय कसा द्यायचा, याचं उत्तम उदाहरण त्यांनी करून दिलेलं आहे. आज काशी विश्वनाथ मंदिरात तर तुम्ही सगळेजण गेला असाल. आता नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून एक कॉरिडॉरचा विकास ते मोठ्या प्रमाणामध्ये केलेला आहे, त्याचा उल्लेख आमच्या जठार साहेबांनी केला.
अहो, कॉरिडॉर बनण्याच्या अगोदर जो काही इतिहास आमच्या अहिल्याबाई होळकरांनी तिथे केलाय ना, तिथे उभं राहिल्यानंतर तुम्हाला तिथलेच लोक तुम्हाला सांगतील. असा ज्वलंत इतिहास अहिल्याबाई होळकरांनी आपल्या समोर घडून ठेवलाय. आपल्याला खरंच अभिमान वाटला पाहिजे की अशी लोक आपल्या ह्या लोकांबद्दल आपल्याला ऐकायला भेटतंय, आपल्याला अनुभवायला भेटतंय. म्हणून या निमित्ताने मी आमच्या युवा मोर्चाच्या अध्यक्षांना आणि सगळ्या जणांचं कौतुक करेल की चांगलं आहे, तुम्ही एवढा मोठा मेळावा त्या निमित्ताने तुम्ही घेतला. जो काय पक्षाने योग्य पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन केलं त्याला योग्य दिशेने घेऊन जाण्याचं काम तुम्ही सगळ्या जणांनी केलं. पण मी आवर्जून तुम्हाला जाता जाता एवढंच सांगेन की नुसता एक दिवस हा कार्यक्रमाकडे पाहू नका. अहिल्याबाई होळकरांचे विचार हे तीनशे पासष्ट दिवस तुम्ही आत्मसात कसे करू शकता, त्यांच्या ते विचारांवर कसं जगू शकता, यावर तुम्ही वारंवार तुमच्या माध्यमातून प्रयत्न केला पाहिजे. हे छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी राजे असतील, अहिल्याबाई होळकर असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे सगळे जे काही महान पुरुष घडून गेले आहेत, महान व्यक्ती घडून गेले आहेत, ह्यांचे विचार अगर खऱ्या अर्थाने तुम्ही समजले, शिकून घेतले, वाचले तर मी तुम्हाला बोलतो तुम्हाला असंख्य गोष्टी सोप्या जातात. आमच्या कारभार आता जठार साहेबांनी मोठ्या मनाने आमच्या कारभाराचं कौतुक केलं, पण कारभार करत असताना आम्ही ज्या महान व्यक्तींना नजरेसमोर ठेवतो त्याच्यामध्ये एक अहिल्याबाई देवी होळकरांचं नाव पहिल्या क्रमांकाच्या दुसऱ्या क्रमांकावर निश्चित पद्धतीने, कारण त्यांनी ज्या पद्धतीने राज्य कारभार केलं त्याची असंख्य उदाहरणं आपण देऊ शकतो. लोकांना जवळ करून गोरगरिबांना न्याय कसा दिला, खऱ्या अर्थाने त्यांनी धाडस कशी दाखवली त्याची असंख्य उदाहरणं आहेत. अहो, हिंदू धर्मासाठी त्यांनी केलेलं काम त्यांनी कोणीही पुसू शकत नाही, कोणीही जवळ पण येऊ शकत नाही. जेव्हा मुघलांचा पूर्ण आक्रमण आपल्या मंदिरांवर झालं, सनातन धर्माची ओळखच पुसून टाकायची, मंदिरं उद्ध्वस्त करायची, तेव्हा अहिल्याबाई होळकरांनी आपल्या कार्यकाळामध्ये हिंदू मंदिरांना जपण्याचं आणि पुनर्बांधण्याचं काम जे खऱ्या अर्थाने कोणी केलं असेल तर त्या अहिल्याबाई होळकरांनी केलं. याबद्दल आपल्या सगळ्यांना सार्थ अभिमान वाटलं पाहिजे, सार्थ अभिमान वाटला पाहिजे. आपण ज्या मंदिरामध्ये जाऊन आज जे नतमस्तक होतो ना, ते या सगळ्यांमुळे आहे. आणि म्हणून या निमित्ताने आपण सगळ्या जणांना मी खऱ्या अर्थाने सांगेन की अहिल्याबाई होळकरांचं जीवन हे आपल्या सगळ्यांसाठी एक प्रेरणादायी पूर्ण माहिती आहे. ते माहिती वाचा, शिका आणि ते आत्मसात करायला प्रयत्न करा. परत एकदा मी आमचे भारत आमचे युवा मोर्चाचे जे सिंधुदुर्गाचे अध्यक्ष आमचे संदीप मेस्त्री आणि त्यांचे सगळेच सहकारी, त्या सगळ्या जणांचे आभार मानेन की अतिशय चांगला मेळावा तुम्ही आयोजित केलाय. अशाच पद्धतीने तुम्ही आज जे काही काम आज जिल्ह्यामध्ये करताय ते निश्चित पद्धतीने कौतुकस्पद आहे. तुम्ही अशाच पद्धतीने सिंधुदुर्ग जनतेची सेवा तुम्ही करत राहावं एवढ्या शुभेच्छा या. तुमचं मी आणि जठार साहेब खरंच कौतुक करतो, कारण तुम्ही अहिल्याबाई होळकरांबद्दल काहीच बोललात नाही.
कारण त्याच्यामुळे काय होतं, आम्हाला काहीतरी राहतं, नाहीतर आम्हाला मिलिंद कुलकर्णींची सवय आहे, सगळे मुद्दे घेऊन टाकतात, आम्हाला नुसतं जय हिंद जय महाराष्ट्र बोलायला लागतं, काय बोलायचं तुम्ही. आणि म्हणून या निमित्ताने एक चांगला कार्यक्रम आहे, खरंच आपल्या पक्षाचं आपण कौतुक करायला. आज तुम्ही सांगा, आपण अभिमानाने सांगितलं पाहिजे, जे देशामध्ये राज्यामध्ये एकही राजकीय पक्षाने जे काय काम करत नाही तो हे भारतीय जनता पक्ष जे करतोय याबद्दल आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. आपल्याला ह्या देशामधला एक पक्ष दाखवा, एक असा पक्ष दाखवा जे कोणी आपले प्रतिस्पर्धी असेल, मित्र पक्ष कोणी असेल, जिने अहिल्याबाई होळकरांना जो मान जो आपल्या भारतीय जनता पक्षाने दिलाय अजून कोणीही दिलेला नाही. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्रातला सर्वात उंच पुतळा, उंच स्मारक कोणी बांधलं असेल तर ते आपल्या राजकोट, आपल्या सिंधुदुर्गामध्ये आहे आणि तो पण आमच्या भारतीय जनता पक्षाच्याच कालावधीमध्ये झाला, याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान. ज्याचा उल्लेख आमच्या जठार साहेबांनी केला, आपला छत्रपती संभाजी महाराजांचं एक भव्य असं स्मारक आणि पूर्ण त्या परिसराची त्याला काय म्हणतात, सृष्टीच म्हणणार ना, संभाजी महाराजांचा कार्याचं गुण गौरव करणारं एक मोठं कार्य आपल्या इथे रत्नागिरी बांधण्याचं काम ते पण आमच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनीच केलेलं आहे, याच्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान. अहो, अहमदनगरचं नाव बदलू बदलू हे कित्येक वेळा सांगत बसले, कोणी केलं का हिंमत? पण आमचं महायुतीचं सरकार आले, आमचे देवाभाऊ मुख्यमंत्री झाले आणि पहिल्या शंभर दिवसामध्ये अहिल्यादेवीचं अहमदनगरचं काम नाव हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर ठेवण्याचं काम हे आमच्या देवाभाऊच्या सरकारने केलेलं आहे. म्हणून ह्या सगळे जी काही कामं जे आमचं सरकार जे आता करतंय ना, त्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान असला पाहिजे. अशा अभिमानाने तुम्ही समाजामध्ये फिरलं पाहिजे. जे अन्य कोणच करत नाही तो माझा पक्ष करतोय, जे अन्य कुठल्याही महापुरुषांना महत्व देण्याचं काम अन्य पक्ष जे करत नाहीये तो माझा भारतीय जनता पक्ष करतोय आणि मी त्याचा कार्यकर्ता आहे हे सांगणं आणि हे अभिमानाने सगळ्यांना सांगण्याचं काम हे तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून झालं पाहिजे, एवढंच उल्लेख या निमित्ताने करतो, इथेच थांबतो.